नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या VK recipe and Vlog चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत खव्याची लुसलुशीत, खुसखुशीत, मऊ अशी खव्याची पोळी. तर चला मग आता कशी बनवली ते तर ते पाहूया. खव्याची पोळी बनवण्यासाठी खूप जणांना खव्याची पोळी केली तर ती फुटते, परंतु हे पोळी फुटणारसुद्धा नाही आणि खवासुद्धा बिलकुल बाहेर निघणार नाही. तर चला मग कशी बनवली ते पाहूया. तर खवा भाजण्यासाठी पहिले जाड बुडाचं भांडं घ्यायचं. तर आता माझ्याकडे हे स्टीलचं वाटं होतं आणि हे पण जाड आहे, परंतु यात पण थोडा बुडाला लागलाच होता खवा, त्यामुळे मग मी दुसरी कढई घेतली आहे माझी बघा. तर पहिले तूप टाकून घ्यायचं, छान कढई गरम होऊ द्यायची. त्यानंतर त्यामध्ये चम्मचभर तूप टाकायचं. तूप टाकल्यानंतर तूप विरघळलं की मग त्यामध्ये खवा हा थोडासा हाताने फोडून टाकायचा, कारण आपण जेव्हा आणतो तेव्हा त्याचा असा एक घट्ट असा गळा असतो, तर तो फोडून टाकायचा आणि त्यानंतर मग तुपामध्ये छान भाजून घ्यायचा. आणि आपण जेव्हा तुपामध्ये भाजू तेव्हा हा थोडा थोडा असा पातळ व्हायला लागेल खवा, भाजा जसजसा भाजू तस तसा, आणि नंतर मग तो घट्ट व्हायला पण लागेल लगेचच. तर अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये ही प्रोसेस होऊन जाणार. आणि त्यानंतर मग जसजसा तो खवा घट्ट व्हायला लागेल तेव्हा मग आपण त्यामध्ये टाकायची साखर. आता मी साखर हे पिठी साखर नाही टाकली आहे, म्हणजे जशी साखर आहे तशीच साखर टाकली आहे. आणि जर पिठी साखर जर टाकली आपण तर काय करायचं, पहिले हा खवा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा. पूर्ण थंड झाल्यानंतर तो छान असा घट्ट असा गोळा होईल, त्यामध्ये मग पिठी साखर टाकायची आणि छान हाताने चोळून टाकायची मग ते. नाही तर मग काय करायचं, पिठी साखर न टाकता जी आपली साखर आहे ती टाकायची. आपल्याला जेवढी पोळी गोड पाहिजे त्यावर अवलंबून आहे आपण किती साखर टाकायची ते. तर मी अर्ध्या किलोला बरोबर छोट्या वाटीने 3 वाटी साखर टाकली होती. आणि साखर टाकल्यानंतर काय होते मग हा जो खवा आहे तो पातळ व्हायला सुरुवात होतो पुन्हा, कारण जसजशी साखर विरघळेल तसतसा खवा हा पातळ होत जाईल. परंतु आता साखर विरघळल्यानंतर पुन्हा काय करायचं, त्याला छान भाजू द्यायचं. साखरेचा पाक होईपर्यंत चांगलं भाजायचं आता खव्याला. जोपर्यंत साखरेचा पाक तयार होत नाही तोपर्यंत खवा छान भाजून घ्यायचा. साखरेचा पाक झाल्यानंतर अलगद खवा हा घट्ट व्हायला सुरुवात होईल. तर बघा या पद्धतीने. आणि आता साखरेचा पाक झाला की नाही कसं बघायचं, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये तो झालेला जो आपण साखर टाकलेला जो खवा आहे तो त्यामध्ये टाकून बघायचं. बघा आता मी हा खवा टाकला यामध्ये आणि त्याची ना छान अशी गोळी तयार झाली आहे, म्हणजे आपला पाक अगदी व्यवस्थित बरोबर झाला आहे. आणि खव्याची बघा छोटीशी अशी हाताने पोळी पण करून बघितली आहे मी, तर ती पण झाली. आणि आता आपला खवा हा पोळीसाठी तयार आहे.
आणि जर असे जर नाही केलं तर मग काय करायचं, खवा घट्ट असला की त्यामध्ये पिठी साखर टाकायची आणि मग नंतर पोळ्या बनवायच्या. परंतु या पद्धतीने जर पोळी बनवली ना तर खूप छान आणि टेस्टी लागतील पोळ्या आणि चव खूप सुंदर येते या पद्धतीने बनवल्या तर. तर बघा आता छान छोटीशी अशी पोळी पण तयार झाली होती आणि आता बनवायला घ्यायच्या पोळ्या. तर हा खवा थंड होईपर्यंत आता मी कणिक भिजवून घेणार आहे. तर कणिक भिजवण्यासाठी आता मी छोटं एक वाटं घेतलं आहे, त्यामध्ये 2 वाट्या कणिक टाकून घेतली. 2 वाट्या कणिक टाकल्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि 1 चम्मच छोट्या चम्मचने तेल टाकायचं. तर मी अगदी म्हणजे मोजून नाही घेतलं आहे तेल आणि आपल्याला अंदाज येतोच किती तेल टाकायचं किती नाही. तेल टाकल्यानंतर छान मग पूर्ण तेल हे पूर्ण कणकीला लागलं पाहिजे या पद्धतीने सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं. तर 2 वाट्याला मी 1 ग्लास पाणी घेतलं होतं, तर बरोबर पाऊण ग्लास पाणी लागलं आहे मला कणिक भिजवण्यासाठी. म्हणजे थोडी पोळीसारखी कणिक नाही भिजवायची, पोळीपेक्षा थोडी पातळ पाहिजे कणिक. तर म्हणून बरोबर पाऊण ग्लास पाणी लागला आणि या पद्धतीने सगळी कणिक मी भिजवून घेतली. कणिक भिजवल्यानंतर ही कणिक पुन्हा 10 मिनिटे मुरायसाठी ठेवायची. म्हणजे मुरल्यानंतरच मग खव्याची पोळी ही चांगली येईल आणि मऊ पण राहतील आणि खुसखुशीत पण होईल, म्हणजे कडक नाही होणार, अगदी खुसखुशीत होईल पोळी. तर बघा या पद्धतीने आता तेल लावून पूर्ण कणिक भिजवल्यानंतर पुन्हा थोडं हातावर तेल घेऊन कणिक छान मळून घ्यायची आणि थोडा वेळ झाकून ठेवून द्यायची. तोपर्यंत आपला खवा थंड झाला आता होत आहे. तर या पद्धतीने आता पूर्ण छान तेल चोळून कणिक छान मळून घेतली आणि थोडा वेळ झाकून ठेवली. आणि आता 10 मिनिटे झाल्यानंतर मग मी आता घेणार आहे पोळ्या बनवायसाठी. तर बघा इतकं पाणी लागलं आहे, म्हणजे पाऊण ग्लास बरोबर पाणी लागलं होतं कणिक भिजवायसाठी. आणि आता खवा पण थंड झाला होता. तर बघायचा पहिले हाताने गोळा कसा तयार होतो. तर अगदी जसा पुरणाचा गोळा तयार होतो आपला त्याच पद्धतीने बघा खव्याचा पण गोळा तयार होऊन राहिला. म्हणजे असा जर गोळा तयार झाला तर पोळी ही फुटणार नाही आपली आणि पोळी ही छान होईल. तर बघा किती छान झाला आहे ना, अगदी पुरणासारखा झाला होता गोळा तयार. आणि आता याला झाकून ठेवायचं आणि जेव्हा आपण खवा भाजू की नाही तेव्हा तो खव्याचं कढई आहे ती झाकायची नाही, कारण जेव्हा आपण झाकू तेव्हा तो गरम असतो की ना, तेव्हा त्याचं ते पाणी वाफ पकडते, ते पाणी त्या खव्यामध्ये सांडलं की मग खवा लवकर पुन्हा तो असा गोळा तयार नाही होत, मग असा आसट राहतो, त्यामुळे झाकायचं नाही. आणि आता आपल्याला पाहिजे तेवढा गोळा घ्यायचा आणि तेवढाच गोळा खव्याचा घ्यायचा. तर मी छोटा अगदी गोळा घेतला होता कणकेचा आणि या हाताने पारी बनवून घ्यायची. आणि आता आपल्याला त्यामध्ये जेवढं खवा टाकायचा आहे तेवढा खवा टाकून छान असं हाताने अलगद पूर्ण पारीही बंद करत आणायची. यानंतर हा गोळा पूर्ण बंद केल्यानंतर मग छान गोल करून घ्यायचा पुन्हा आणि त्याला थोडी कणिक लावायची, पोळपाटावर कणिक टाकायची आणि छान हाताने पहिले गोळा हा फिरवून फिरवून थोडासा मोठा करून घ्यायची छोटी पोळी आणि नंतर मग बेलण्याने आपण पोळपाटावर पोळी लाटून घ्यायची या पद्धतीने. तर पूर्ण पोळी मी आता लाटून घेतली आहे आणि एक साईडने मी तवा गरम करायसाठी ठेवला आहे बघा. तर तवा खूप जास्त गरम पण नाही पाहिजे आणि खूप कमी पण गरम पाहिजे नाही. म्हणजे खूप कमी जर तवी गरम असली तर मग पोळी काय होईल, त्याला चिपकून पडेल आणि मग ती फुटल्या जाईल. म्हणून तवा थोडा गरमच पाहिजे. जशी आपण पोळी करतो की ना साधी पोळी, त्याच पद्धतीने तवा हा गरम पाहिजे, म्हणजे पोळी आपली चिपकणार नाही. तर आता त्यावर पहिले तूप किंवा तेल टाकून घ्यायचं आणि नंतर मग आपली ही पोळी टाकायची. तर मी तूप टाकून घेतलं आहे आणि त्यावर ही पोळी टाकून घेतली आणि अगदी थोडी किंचित शिजू द्यायची आणि लवकरच त्याला पलटून घ्यायची बघा या पद्धतीने. आणि आता नंतर पुन्हा थोडंसं तूप टाकायचं आणि पोळी आपली तयार. आणि छान फुगली होती ही पण पोळी माझी पहिली पण. आणि अलटून पलटून छान खरपूस भाजून घ्यायची आणि मग ताटामध्ये ती पोळी काढून घ्यायची. या पद्धतीने मी सगळ्या खव्याच्या पोळ्या बनवून घेतल्या होत्या आणि खूप छान झाल्या होत्या. तर बघा या पद्धतीने जर बनवल्या ना तर एकही पोळी फुटणार नाही आणि खवासुद्धा यातून बाहेर निघणार नाही बिलकुल. बघा ही पण पोळी फुगली होती छान आणि चांगली शिजू द्यायची, नाहीतर मग अशी कच्ची लागते. आणि बघा या पद्धतीने सगळ्या पोळ्या मी बनवून घेतल्या होत्या आणि खायला पण छान झाल्या होत्या. तर कशी वाटली खव्याच्या पोळीची रेसिपी ते कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये लिहा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अगदी न बनवता येणारी व्यक्तीसुद्धा ही पोळी बनवू शकते खव्याची. चला मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय.